आपण म्हणजे प्रथमतः सांगायचं म्हणजे आपण लोकशाही देशात राहतो. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवले राज्य. लोकांना निर्णय घ्यायचा आहे, लोकांनी कुणाला निवडून द्यायचं. पण महत्वाचं म्हणजे आपली निवडणुका पार पाडतात ते म्हणजे लोकसभा, जे की आपण म्हणतो देशाची. मग असा उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे जो की कार्यक्षम आहे, ज्याच्याकडे कौशल्य आहे, जो की बुवा शेतकऱ्यांचे सामान्य लोकांचे प्रश्न संसदेत योग्य प्रकारे मांडू शकतो आणि त्या प्रश्नांना चालना देऊन परत त्याच्यातून बुवा आपल्या हे सर्वसामान्य आहे त्यांना त्याचा काहीतरी आउटपुट भेटला पाहिजे.
काळामध्ये आमचं हे स्थलांतर कुठेतरी रोखावं, स्थलांतर रोखलं जाईल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.
तोड मजूर जेवढी कमी करता येईल एवढी करावा. आणि दुसरी गोष्ट,
त्या 5, 6, 10 वर्षामध्ये काय सुधारणा झाली, अजून काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आमच्या गावाला यायला रस्ता नव्हता. 25-15 मध्ये हा रस्ता टाकला. तुम्हाला सांगतो, जलजीवनचं काम झालं. प्रत्येक काम म्हणजे त्यांनी भरपूर अण्णांनी आणि ताईंनी त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं झालेत.
आमचं मत हे विकासाला असणार आहे. अपेक्षा आहे की आष्टीकडे कसा उद्योग येईल. समजा रेल्वे जाती, तिथं सिमेंट टँक लागले पाहिजेत, उद्योग वाढला पाहिजे, जेणेकरून आमचे लोक जे ऊस तोडायला स्थलांतर होतात इथं कुठंतरी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे.
कारण शेतकऱ्याला हमीभाव, काही मालाला ज्वारी असेल, उडीद असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, या मालाला हमीभाव जो आहे तो वाढला पाहिजे.
संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणूक हालचाल सुरू झालेली. बीड जिल्ह्यातही निवडणूक हालचाल आता वेगाने सुरू झाली आहे. अनेक उमेदवारांच्या प्रचार सभाही ठिकठिकाणी होत आहेत. आष्टी तालुक्यामध्येही उमेदवार आपापल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा सुरू केली आहे. आपण गावागावांचा आढावा घेत आहोत. आपल्या आष्टी तालुक्यातल्या कासेवाडी या गावामध्ये सध्या आहेत. आपण बघू शकता की संपूर्ण गावकरी या वाट्यावर आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया की कशा पद्धतीने सध्या ही चर्चा सुरू आहे, तुमच्या गावाच्या काय अडचणी येतात, काय समस्या येतात, काय सांगाल?
सध्या जी निवडणूक चालू आहे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत आणि पार्टीचे आदेश मानून सध्या जे राजकारण चालू आहे ते अतिशय उत्तम पद्धतीने चालू आहे आणि उमेदवाराला चांगल्या पद्धतीने गावकऱ्याचं सुद्धा आमच्या म्हणजे सहमती आहे, कारण की त्यांनी अनेक विकासाचे कामं ताईंनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कालावधीमध्ये केलेले आहेत. आमच्या गावासाठी त्यांनी आता जलजीवनमध्ये गाव घेतलं आणि जलजीवनचं काम कंप्लीट झालेलं आहे जवळपास. आणि कुठल्याही प्रकारची आताच आमचा हा 60% ऊसतोड मजुराचा समाज आहे आणि इथली जवळपास 60%
तुमच्या गावातले किती स्थलांतर होतं दरवर्षी आणि आता सध्या गावकरी किती गावात राहतात आणि स्थलांतरित कधी होतात नेमके?
आमच्या गावातील जवळपास 60% हा ऊसतोड मजूर आहे आणि त्यांना आताच दरवाढ झालेली आहे, त्यामुळे ताईवर सध्या आमचं गाव ऊसतोड मजूर ही अतिशय खुश आहे, एवढ्याच मुद्द्यावर अतिशय खुश आहे. आणि ताईंनी आता या निवडणुकीमध्ये उमेदवाराला सध्या काही मागायचं नसतं, म्हणून गावकरी भरघोस अशा मतानं त्यांना निवडून देणार आहेत. आणि गावकऱ्यांची अपेक्षा आहे की पुढील काळामध्ये आमचं हे स्थलांतर कुठेतरी रोखावं, यासाठी ताईच्या माध्यमातून निवडून आल्यानंतर निश्चित स्थलांतर रोखलं जाईल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.
अजूनही काही गावकरी आहेत. तुम्ही काय सांगाल, गावातले काय अडचणी येतात, काय काय सुरू झालं पाहिजे? नवीन येणारे जे कोण खासदार आहेत त्यांच्याकडून काय तुमच्या गावकऱ्यांच्या अपेक्षा?
आमच्याकडून अपेक्षा एवढ्याच आहेत की बुवा ऊसतोड मजूर जेवढी कमी करता येईल एवढी करावा. आणि दुसरी गोष्ट की बुवा ताईनी इथून मागे बी ताईनी अण्णांनी कामं केलेले आहेत आणि करतात बी ते कामं, असं काही नाही. ठीक आहे, राहिला भाग.
तुमच्या गावामध्ये काय नेमक्या अडचणी होत्या मागील काळामध्ये आणि गेल्या 5, 6, 10 वर्षामध्ये काय सुधारणा झाल्या, अजून काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आमच्या गावाला यायला रस्ता नव्हता. 25-15 मध्ये हा रस्ता टाकला. तुम्हाला सांगतो, जलजीवनचं काम झालं. त्यांच्या माध्यमातून पुन्हा हे जे ब्लॉक आहेत ते टोटल गावात आहेत की बुवा जी त्यांचा विकासाचे प्रत्येक काम म्हणजे त्यांनी भरपूर अण्णांनी आणि ताईंनी त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं झालेत. एकच सांगतो मी, 2013ला साहेब गोपीनाथ मुंडे खासदार होते. 2013ला 14ला निवडून आले आणि जे निवडून आले त्या 4 जूनला त्यांचा थोडक्यात सत्कार होता, ती त्यांना अंत्यविधी करावा लागला. पण एकच होणार आहे त्यावेळेस दुःखाचे अश्रू होत्या, आता आनंद अश्रू 100% 4 जूनला आम्हाला बघायला मिळतील किंवा येतील. हे अगदी 100% ताई निवडून येतील आणि अण्णाच्या याच्यातून प्रचारातून त्याच्यातून 100% ताई निवडून येतील अशी खात्री.
अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू की गावातल्या काय अडचणी येतात, काय समस्या येतात, येत्या काळामध्ये तरुणांना काय रोजगार मिळाला पाहिजे. संपूर्ण गावकरी आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारू. काय सांगाल?
आता आमचं मत हे विकासाला असणार आहे. आम्हाला माहीत आहे पंकजाताई ह्या 100% विकास करणार आहेत. आज आमच्या डोंगराच्या काष्टीपासून डोंगरापर्यंत रस्ता नेला आहे ताईनं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून. जलयुक्तचे एवढे मोठे बंधाऱ्याचं काम चाललं आहे. अजून छोटे छोटे बी बरेचसे कामं केलेत, पण आमच्या अशीच ऐकून अपेक्षा आहे की आष्टीकडे कसा उद्योग येईल. समजा रेल्वे जाती, तिथं सिमेंट टँक लागले पाहिजेत, उद्योग वाढला पाहिजे, जेणेकरून आमचे लोक जे ऊस तोडायला स्थलांतर होतात इथं कुठंतरी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे असा. आणि आम्हाला माहिती आहे, आमचं मत हे विकासाला आहे. आता आमच्याकडं 744 मतं आहे या गावामध्ये. आम्ही हे मतं विकासाकडे बघून देणार आहेत आणि 100% हे मतं पंकजा मुंडेलाच देणार आहेत. आम्हाला माहीत आहे पंकजा मुंडे ही विकासच करणार आहे. आमचं मत हे विकासालाच राहणार.
तुमच्या गावात किती तरुणाची संख्या आहे? स्थलांतरित मजूर किती होतात गावात?
आमच्या इथं ऊसतोडी लोक जास्त आहेत. पहिले आता वाढभाव झाला आहे. आता हळूहळू शेतीतही उत्पन्न, कांद्याचे भाव मध्ये काही झालं, पण कांद्यामुळं आता पाणी झालं, रस्ता झाला, दळणवळण वाढलं, त्याच्यामुळं काही स्थलांतर कमी झाले तर बरं झाले.
तुमच्या गावात पाण्याची कशी अवस्था आहे? कोणतं पीक जास्त घेतलं जातं?
आमच्याकडे ज्वारी, बाजरी आणि कांदा. ज्वारी, कांदा, फळबाग नाही आमच्याकडं. पाझर तलाव येतं भविष्यात आमचा, कारण आता रस्ता झाला आहे, लाईट झाली, पाण्याचाही प्रश्न मार्गी लागतोय. आता आम्हाला सगळ्यात महत्त्वाची गरज आहे उद्योग. उद्योग आला पाहिजे जवळ. असा आष्टीसारख्या शहरात उद्योग आला तर आमचे तरुण जे आहेत सगळे तिथं रोजगार उपलब्ध होईल. लोक शहरात शिक्षणाला जातील, उद्योगाला जातील आणि भविष्यात चांगलं होईल तरुणांचं पण.
तुम्ही काय सांगाल? तुम्हाला काय वाटतं की गावातल्या काय समस्या आहेत, अडचणी, तालुक्याच्या आपल्या काय अपेक्षा आहेत? समजा जो निवडून येणारा खासदार आहे त्यांनी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आपल्या तालुक्यामध्ये आरोग्य सुविधा जी आहेत ती आष्टी तालुक्यामधून बरेच पेशंटला नगरला सुविधा घेण्यासाठी जावं लागतं. आणि आष्टीमध्ये जर मोठा एखादा दवाखाना जर तयार झाला तर त्या दवाखान्यात नगरला जाण्याऐवजी ज्यावेळेस पेशंट एखादं सिरियस असतं त्याला नगरला जाण्यासाठी 2-2.5 तास लागतात. इथं लवकर सुविधा जर आष्टीला भेटली तर अनेक पेशंटला त्याच्यापासून फायदा होईल आणि त्यांच्यावर लवकरात लवकर लवकर उपचार होऊ शकतो.
मागील काही दिवसापासून आपल्या तालुक्यातले आष्टी पाटोदा शिरूरचे मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होत असते, पण हे स्थलांतर
जे जलयुक्त शिवारची जी योजना आहे, आता हे ग्रामीण भाग असल्यामुळं पाणी शेतीसाठी जे पाणी लागतं ते सिजनेबल पाणी आहे. जानेवारीमध्ये पाणी संपतं आणि उन्हाळ्याचे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 4 महिने पाणी कमी पडतं. परिणामी मग इथल्या लोकांना ऊसतोड कामगार म्हणून स्थलांतर करावं लागतं. काही तरुण वर्ग ड्रायव्हिंग क्षेत्रामध्ये किंवा काही रोजंदारी भेटावा म्हणून कामासाठी बाहेर पडतात, पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं. हे जर थांबायचं असेल तर इथल्या याच्यामध्ये पाण्याच्या विषयी जे काम आहे जलसंधारणाचे कामं भरपूर प्रमाणात होणे गरजेचं आहे. सध्याही कामं चालू आहेत. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जी योजना आहे त्या माध्यमातून इथं ह्या गावामध्ये आता सध्या बंधाऱ्याची कामं चालू आहेत, परंतु आणखी बी कामं होणं गरजेचं आहे. जी पाझर तलाव
केंद्रात जी सरकार आहे, मोदी सरकार, या सरकार संदर्भात तुम्ही समाधानी आहे का? काय सांगाल?
काही विषयामध्ये समाधानी आहेत, पण जे शेतीचे जे धोरण आहे शेतीमालाचे तर त्याच्यामध्ये थोडी सुधारणा होणं गरजेचे आहे. कारण शेतकऱ्याला हमी भाव काही मालाला ज्वारी असेल, उडीद असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, या मालाला हमी भाव जो आहे तो वाढला पाहिजे. आणि कांद्याची जी निर्यात आहे ती ज्यावेळेस अवकाळी पाऊस होतो, अतिवृष्टी अतिवृष्टी होते किंवा कमी कमी पावसाचं ज्यावेळेस प्रमाण होतं ह्याच्यावर हे कांद्याचे भाव कमी जास्त होतात आणि निर्यात बंदीचे जे धोरण होतं, माल कमी उत्पादन निघलं जातं.
तुमच्याकडे कांद्याचं पीक जास्त घेतलं जातं. तुम्ही चांगल्या प्रकारे कांद्याची लागवड केली, त्याचं उत्पादन आलं, परंतु त्या कांद्याला भावच नाही भेटला आणि फेकून देण्यासारखी वेळ अशी येतात का? कधी होत?
फेकून देण्यासारखी वेळ येत नाही, पण जो त्या माल उत्पादन करण्यासाठी जो खर्च येतो तो खर्च निघत नाही आणि याच्यासाठी शासनाचे धोरण आहे ते बदलले पाहिजे. त्यासाठी इथं कांदा चाळ देणं गरजेचं आहे. शासनाची योजना आहेत कांदा चाळीच्या, पण प्रत्यक्षात गावामध्ये काय आणि कुठं कांदा चाळ झाली नाही. यासाठी कांदा चाळी शेतकऱ्याला देणं आणि आमच्याकडे पाण्याचं सिजनेबल पाणी असल्यामुळे आमच्याकडे नाशिक कांदाच लावला जातो आणि कांदा चाळ अवेलेबल नसल्यामुळं जे दुसरा कांदा आहे याचा रब्बीचा गावरान कांदा.
ही काय कृषी कृषी विभागाअंतर्गत ते चिठ्ठ्या टाकून जो प्रकार केला जातो, मागेल त्या शेतकऱ्यांना कांदा चाळ दिली पाहिजे.
मागेल त्या शेतकऱ्याला कांदा चाळ दिली पाहिजे, पण ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज मागवले जातात त्यावेळेस हजारो पटीत 5,000 10,000 असे अर्ज ऑनलाईन केले जातात आणि त्याचा सिरियल क्रमांक कुठंतरी हजाराच्या वर 500च्या वर असे सिरियल क्रमांक वर असेल, त्यामध्ये नंबर लवकर येत नाही आणि हे शेतकरी शक्यतो याच्या मग भानगडी जास्त पडत नाहीत.
अजूनही काही गावकरी त्यांना विचारू की शेतीचे अनेक समस्या अडचणी येत असतात. शेतामध्ये पीक घेत असताना लाईटचा प्रॉब्लेम येत असतो. शासनाने जी एक योजना काढली सोलर, तर त्यामध्ये काय सुधारणा करायला पाहिजे आणि शेतकऱ्याची काय मागणी?
सोलरची किंमत ती थोडीफार प्रमाणात कमी करायला पाहिजे. जवळपास आज 3 HPचं सोलर घ्यायला गेलं तर त्याला 27-28 हजार रुपये खर्च येतो आणि MSCBला त्याच्यातले कोटेशनला 10 ते 11 हजार रुपये भरावे लागतात. त्याच्यामध्ये थोडीफार शेतकऱ्याला सवलत दिली पाहिजे.
मग आता जी तुम्ही पाणी देता म्हणजे वीज कशा पद्धतीने चालते?
आणि 12 तास सिंगल फेजमध्ये.
म्हणजे भागतं का त्याच्यात?
नाही भागत.
समजा तुम्ही शेतामध्ये दार धरण्यासाठी गेलात, पुढे गेलात आणि पाठीमागे लाईट जाते, असं कधी होतं?
रात्रीचं होतं 100%. ट्रिप झाल्यामुळं शेतकऱ्याचं जास्त नुकसान होतं आणि लाईट ही जास्त नाईटला सोडली जाते.
असे अडचण
त्यामुळं शेतकऱ्याला रात्रीचं शेतीमध्ये पाणी देण्यासाठी अडचण निर्माण होते.
मोदी सरकारचं जे काम सध्या सुरू आहे देशभरामध्ये, तर त्याच्या संदर्भात तुम्ही समाधानी आहेत?
100% समाधानी आहे.
अजून बदल काय करावा?
शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव भेटला पाहिजे आणि जे आमचा भाग डोंगरपट्ट्यामध्ये पडतो तर इथं शेतकऱ्यांना जास्त पाण्याचं प्रमाण कमी आहे आणि त्या प्रमाणामुळं शेतकऱ्याला स्थलांतर करावं लागतं. तर स्थलांतर थांबवण्यासाठी शेळी पालन, गायांसाठी हे याच्या स्कीम भेटल्या पाहिजेत.
पण पूर्वी तुमच्या गावातून किती स्थलांतर व्हायचं आणि आता किती रोखले का?
जवळपास माझ्या गावामधून 90 ते 95% स्थलांतर व्हायचं, पण आज जवळपास एक 30-40% स्थलांतर होत आहे.
आता दुसरा काय व्यवसाय काय सध्या शेती सोडून दुसरं काय करता?
सध्या शेती सोडून सध्या गाईचा व्यवसाय जास्त चालू आहे, पण सध्या दुधाचे भाव पण कमी झालेत.
गाई. त्या संदर्भात काय सांगाल?
त्याच्यात थोडंफार
राज्य शासनाने त्यात काय बदल करायला पाहिजे?
दुधाला भाव योग्य ते द्यायला पाहिजेत.
सध्या किती?
सध्या 25 पर्यंत पडतो.
तुम्ही काय सांगाल बाबा, कशा पद्धतीने शेती संदर्भात काय बदल करायला पाहिजे सरकारने?
शेळीपालन हे तातडीने करण्याची गरज आहे शेतकऱ्याला. शेळीपालन, बाकी याच्यापेक्षा दुसरं काही नाही. कांदा
मोदी सरकारचं जे काम चालू आहे त्यात समाधानी आहे का?
आणि शेळीपालन हे व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आम्हाला काय?
आपले तरुण आहेत त्यांना विचारू की तरुणांच्या काय मागण्या आहेत, जे मोदी सरकार काम करतंय त्या संदर्भात गावकरी आणि तरुणाचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, काय सांगा? थोडे
आजची परिस्थिती पाहिली तर तरुण हा सगळ्यात जास्त भरकटलेला आहे. जे काही नोकरीसाठी किंवा अनेक व्यवसायासाठी, जसं काही व्यवसाय जर करायचा म्हटलं तर कौशल्य विकास हा एक महत्त्वाचा विषय आहे.
बोलू नका, बोलू नका.
जर तरुणांसाठी कौशल्य विकासासाठी जर काही जर मोदी सरकारकडून तरुणांना आयडिया भेटल्या किंवा कौशल्य प्रशिक्षणासाठी प्रशिक्षण भेटलं तर तरुण हा जो काही भरकटत आहे किंवा व्यसनाधीन होत आहे किंवा त्याला रोजगार भेटला तर निश्चित आपण एका प्रकारे तरुणांना एक चांगली संधी मिळू शकते की कौशल्य विकासाच्या माध्यमातून एक रोजगार निर्माण होईल. दुसरी गोष्ट, उद्योग ही चांगल्या पद्धतीने किंवा IT क्षेत्र असेल, IT क्षेत्रामध्ये आपले जसं माझं गाव आहे 95% ऊसतोड कामगार आहे, परंतु विषय असा होतो की अनेक पद्धतीने रोजगारासाठी बाहेर जावं लागतं. जर त्यांच्याकडे कौशल्य विकास जर आलं तर आपल्या गावामध्ये विक्रीचं असेल किंवा एक्सपोर्टचं असेल, अशा अनेक माध्यमातून आपला तरुण त्यामध्ये आपली आर्थिक उन्नती करू शकतो.
तुमच्या गावची जी शाळेची परिस्थिती, गावच्या शाळेची काय अवस्था आहे, गावातले मुलं कुठे शिक्षणासाठी जातात, शिक्षणासाठी काय अडचणी येतात?
शिक्षणासाठी जर विचार केला तर पहिलंच बीड जिल्ह्याचा किंवा औरंगाबाद विद्यापीठ जर विचार केला तर त्याच्यावर असा एक ठपका लागलेला आहे, कॉफी हा एक विषय आहे. जर असं जर बाहेरच्या विद्यापीठात गेला आपण तर तिथं ॲडमिशन घेण्यासाठी बी अडचणी येतात तरुण मुलांना. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की शिक्षण हा असा आहे की जे काय आताचं हे आहे शिक्षणामध्ये अजून जी काय टेक्नॉलॉजी यायला पाहिजे ती टेक्नॉलॉजी आपल्या खेड्यापर्यंत पोहोचलेली नाही, ती टेक्नॉलॉजी आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत आली पाहिजे. विद्यार्थी कसा सक्षम होईल किंवा शिक्षण हे जर भेटलं तर एक त्याला वाघिणीचं दूध समजलं शिक्षणाला, तर त्या पद्धतीने आपण त्या शिक्षणावरती एक चांगला भर दिला पाहिजे. आणि शिक्षण IT क्षेत्र असेल किंवा अनेक
आणि आता बाहेर आपल्या तालुक्यातले भरपूर मुलं पुणे, मुंबई आणि लातूरला शिक्षणासाठी जातात. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना इथं शिक्षण, इथंच अभ्यासिका काय करायला पाहिजे असं?
जर तसा विचार केला तर आपल्या गावामध्ये प्राथमिक शिक्षण असेल किंवा उच्च शिक्षण असेल, आपल्या जवळ जेवढं भेटेल किंवा IT क्षेत्र जर आपल्या जवळ आलं तर निश्चित आपला तरुण जे पुणे आणि मुंबई हे जर शिक्षण आपल्या गावामध्ये किंवा आपल्या जवळच्या तालुक्याच्या ठिकाणी आलं तर निश्चित आपला तरुण इतक्या लांब जाण्याच्यासाठी किंवा इतरत्र जे काही खर्च आहे, जी काही वार्षिक खर्च 1 लाख 1.5 लाख रुपये येतो किंवा अभ्यासिकेचा खर्च आहे, ह्या अनेक गोष्टी आहेत की तरुणाच्या समोरती. मग ते तरुणांना जर बाहेर जावं लागतं, 35 ते 40 हजार रुपये खर्च येतो महिन्याचा, मासिक खर्च असतोय. या खर्चामध्ये जसं आता मराठा आरक्षणचा विषय आहे, जर त्यांचा जर विषय घेतला तर आपल्या बीड जिल्ह्यातला बराचसा मराठा समाज आहे की त्यांना आजही आर्थिक परिस्थिती झुंजावं लागतं. तसं आरक्षण हा विषय आहे किंवा अनेक गोष्टी आहेत ते सरकारच्या माध्यमातून तरुणांसाठी भेटाव्यात की शिक्षण हा माध्यम जसं शिक्षणाला एक वाघिणीचं दूध समजलं जातं, त्या पद्धतीनं त्यांना एक सक्षम बनवण्यासाठी शिक्षण हे एकदम सक्षम आणि कार्यक्षेत्र चांगलं हो अशी एक अपेक्षा आहे.
तुला काय वाटतं, काय सांगा?
शेती व्यवसाय म्हणजे आम्ही शेतीच करतो. शेतीला माल भाव आला पाहिजे. कांद्याला भाव भेटत नाही आमच्या. कांद्याला कांद्याला भाव भेटला पाहिजे आणि ज्वारीला पण भाव नाही आता सध्याच्या काळात. ज्वारीला पण भाव आला पाहिजे. आणि मोदी सरकारचं काम म्हणजे तरुणांना नोकरी मिळाली पाहिजे. नोकरी म्हणजे व्यवसायाला काही पण नोकरीच भेटली पाहिजे, दुसरं काही नाही आहे. नोकरीच पाहिजे आम्हाला फक्त.
अशा प्रतिक्रिया गावामधून उमटत आहेत. अजूनही काही गावकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया की सध्याची जी अवस्था आहे, मागणी आहे गावकऱ्यांची, तुम्ही काय सांगाल? जे रोजगारासंदर्भात विद्यार्थी मागणी करतायत गावकरी, असे प्रत्येक गावात गेल्यानंतर हीच मागणी होती की गावाच्या ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या केंद्र पातळीवर मांडल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून तो व्यवसाय गावापर्यंत गेला पाहिजे, त्यामुळे त्याची प्रगती होईल. काय वाटतं?
आता बऱ्याच दिवसाचं जे साहेबाचं स्वप्न होतं की बीडला रेल्वे आली पाहिजे, आता जवळपास ती रेल्वे आलेली आहे. मग रेल्वेच्या हिशोबाने सध्या MIDCचा एक प्रश्न आहे. जर MIDC आष्टीमध्ये आली तर बाहेर जे रोजगारासाठी जायचे ते आपल्या गावातच रोजगार उपलब्ध होईल आणि ती MIDC ताईने द्यावी आणि ती 100% देतील असं मला वाटतंय. आणि तसं बारीक जर विचार केला तर सुरेश अण्णा धस आणि त्यांच्या माध्यमातून आता सध्या ब्रह्मगावामध्ये 30 लाखाच्या पुलाचं काम चालू आहे, जे लोकांना पावसाळ्यामध्ये अडथळा निर्माण व्हायचा येण्या जाण्याचा, तो आता दूर होईल. तसंच ताईने आता एक 10 लाख रुपयाचा 25-15मधून सभा मंडप दिला आहे. जवळपास जलजीवनची 84 लाखाची योजना दिली, आंबेवाडीला 44 लाखाची दिली. आता गावामध्ये पूर्ण रस्त्यावर ब्लॉक आणि सिमेंट रस्ता ताईच्याच काळामध्ये झाला आहे. स्वातंत्र्यापासून गावात रस्ता नव्हता, तो रस्ता जो ताईने 2.5 कोटीचा रस्ता दिला. बरेचसे कामं.
तुमची एक छोटीशी वाडी पूर्वी कशी होती आणि आता काय बदल झाला?
बराचसा बदल झाला. ज्या सुविधा उपलब्ध नव्हत्या त्या सुविधा भेटल्या. गावामध्ये वॉटर फिल्टरचं पाणी भेटतंय. जलजीवनचं पाणी आल्यामुळे लोकांना पाण्याची अडचण दूर झाली. रस्ता नव्हता, रस्ता भेटला.
महिलांचे काय अडचणी आहेत बॉस? त्यांना रोजगार वगैरे भेटला पाहिजे, काय बचत गटाच्या माध्यमातून प्रगती झाली पाहिजे, काय सांगा?
बचत गटाच्या मार्फत एखादा उद्योग भेटला पाहिजे आणि त्याला अनुदान म्हणजे कर्ज उपलब्ध झालं पाहिजे.
अशा पद्धतीने गावकरी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. गावातले काय परिस्थिती, भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत त्यावर काय काय सांगा?
आपण म्हणजे प्रथमतः सांगायचं म्हणजे आपण लोकशाही देशात राहतो. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवले राज्य आणि लोकांना निर्णय घ्यायचा आहे, लोकांनी कुणाला निवडून द्यायचं. पण महत्त्वाचं म्हणजे आपली निवडणुका पार पडतात ते म्हणजे लोकसभा, जे की आपण म्हणतो देशाची, त्याच्यानंतर पडते विधानसभा राज्याची आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था याच्या अंतर्गत निवडणुका केल्या जातात. पण लोकसभेची निवडणूक पाहिली तर ती ही देश लेवलची असते, जे की आपण देशाच्या भवितव्याचा विचार करून आपण उमेदवार निवडून देतो. मग असा उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे जो की कार्यक्षम आहे, ज्याच्याकडे कौशल्य आहे, जो की बुवा शेतकऱ्यांचे सामान्य लोकांचे प्रश्न संसदेत योग्य प्रकारे मांडू शकतो आणि त्या प्रश्नांना चालना देऊन परत त्याच्यातून बुवा आपल्या हे सर्वसामान्य आहे त्यांना त्याचा काहीतरी आउटपुट भेटला पाहिजे. आणि हे जे की आता मुद्दे मांडले सर्वांनी, सर्वसामान्यांनी, आणि ज्या जनकल्याणच्या सेवेच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आज पाहिलं तर देशाची परिस्थिती अशी की व महत्वाचं म्हणजे आज राम मंदिर देशात झालं आहे, जे की सर्वांच्या अस्मितेचा प्रश्न आहे सर्व देशांच्या. त्यानंतर CAA हा एक अमेंडमेंट म्हणजे हा जो की पारित झाला संसदेत. त्यानंतर 370 हा एक कलम महत्वाचा म्हणजे आपल्या देशासाठी, तो पण आज हटवण्यात आला. म्हणजे हे सर्व जे की आपल्या देशाच्या फेवरमध्ये आहे आणि जे की आपण इंटरनॅशनल रिलेशन येतं ते पण आपले एकदम भक्कम झालेले आहेत. आणि जे की G20 summit जी की आपल्या देशात पार पडली यावर्षी, ती पण आपल्या एक देशासाठी विकसनशील एक देश आपल्या जगामध्ये विश्वगुरु भारत बनवण्यासाठी महत्वाचा आहे आणि हा पाऊलवाट अजून पुढे जाईल असंच मला वाटतं. आणि एक जे की आपला उमेदवार म्हणतो आपण बुवा हे ग्राउंड लेवलला, हे म्हणजे आपण इथून कार्यक्षम पाठवला पाहिजे निवडणूक आणि ही देशाची आणि प्रतिष्ठेची निवडणूक आहे.
तरुण म्हणून काय सांगशील, आता मोदी सरकार सध्या सत्तेवर आहे, त्यांनी अजून बदल काय करायला पाहिजे, काय सांग?
नाही, बदल जे चालू आहे सध्या ते चालूच आहे, पण ते की रोजगार आपण म्हणतो की विद्यार्थी तरुणांना नोकरी भेटल्या पाहिजे, पण आज देशात सरकारी नोकरी पाहिले तर 2 कोटी आहे. मग 2 कोटी आणि आज 140 कोटी लोकसंख्या आहे. मग 140 लोकसंख्या म्हटल्यानंतर त्याच्यातून 2 कोटी सरकारी, मग सर्वांना सरकारी नोकरी देणं शक्य नाही. मग त्यामध्ये उद्योगांना जास्त चालना दिली पाहिजे. पण आज पाहता जे की आपण MSME पाहतो, मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस, ज्याच्या अंतर्गत की ज्या सगळ्यात जास्त बजेट जे की आता आर्थिक आपलं हे झालं पारे झालं बजेट, आर्थिक बजेट, त्याच्यामध्ये MSME ला जास्त एक हे देण्यात आलं, प्रेफरन्स देण्यात आला आणि त्याच्यामध्ये जास्त बजेटची नियुक्ती करण्यात आली आणि जास्त बजेट टाकण्यात आलं. त्यामुळे एक जे आपण म्हणतो युवक आहे, देशाचा कणा आहे, त्याच्यासाठी एक भविष्याचं म्हणजे एक रोजगार निर्माण झाला, तो म्हणजे बिझनेसच्या माध्यमातून झाला पाहिजे. त्यासाठी एक चांगले एक MSME चालू जाते.
यंत्रणा. अशा पद्धतीने ग्रामीण भागातले युवक सुद्धा देश पातळीची चर्चा करू शकतात. याचं उदाहरण आपण या गाव वाडीत आल्यानंतर पाहावयास मिळते. सरकारने काय बदल करायला पाहिजे, भविष्यात निवडून येणारा खासदार कसा असला पाहिजे, शेतकऱ्यासंदर्भात काय प्रश्न, काय समस्या, या संपूर्ण गावकऱ्यांचा आढावा घेतला असता या छोट्याशा वाडीत सुद्धा केंद्रातले कसे निर्णय व्हायला पाहिजेत याबाबतची चर्चा आपल्याला पाहावयास मिळाली. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
भारत माता की जय! भारत माता की.